त्याला मी कराडमध्ये दिलेलं आहे निवेदन. प्रसार माध्यमांनी त्याची चांगली दखल घेतली. IBD सगळीकडे ते आहे. थोडंसं विषय आपल्याला निवेदन निवेदन
20 चौके.
एक फुले हा चित्रपट 11 जुलै रोजी प्रदर्शित होतो आहे महाराष्ट्रामध्ये आणि त्याचा टीजर एक 4 दिवसापूर्वी रिलीज झाला. तर त्या टीजरमध्ये असं एक दृश्य दाखवलेलं आहे की एक छोटा बटू आमचा ब्राह्मण, ज्याची मुंज नुकतीच झालेली असावी, त्याच्यामध्ये शेंडी, जानू आणि उपरणं, तर ही मुलं त्यांच्यावर चिखलफेक किंवा शेणफेक करत आहे असं त्या टीजरमध्ये दाखवलेलं आहे. त्यामुळे आमच्या समस्त ब्राह्मण जो संघ आहे किंवा आमचा जो समाज आहे याची अस्मिता आहे ही जानवं आणि शेंडी, तर हे कुठेतरी दुखावलेलं आहे. महात्मा फुलेंचं आणि सावित्रीबाईंचं कार्य हे सर्व समाजासाठी निर्विवाद होतं आणि खरं तर ब्राह्मण लोकांसाठी होतं, कारण त्यावेळेला ब्राह्मण समाजामध्ये अशी एक रूढी होती की पतीच्या निधनानंतर विधवेचं केशवपन केलं जायचं, परंतु ते फुलेंनी पुढाकारांनी ते थांबवलं आहे. म्हणजे त्यांचं जो कनेक्ट होता ब्राह्मण समाजाशी हा अगदी चांगला होता आणि त्यांच्यावर त्यावेळेला चिखलफेक झाली, दगडफेक झाली हे मान्य आहे, परंतु त्या दृश्यामध्ये पर्टिक्युलर एका ब्राह्मण बटूच्या हातनं झाली हे दाखवणं कुठंतरी आम्हाला क्लेशदायक आहे, म्हणून आम्ही याचा निषेध करतो आणि ताबडतोब आम्ही सेन्सर बोर्डला सुद्धा मेल केलेले आहे, तर ताबडतोब हे दृश्य त्यातून वगळण्यात यावं एवढी आमची विनंती आहे, शांततेची विनंती आहे. आणि आत्ताच्या ह्याच्यामध्ये जातीय सलोखा चला, त्याच्यावर पोच पण घ्यायची आपण. मी सोनल भोसेकर, अखिल भारतीय ब्राह्मण महासंघाच्या प्रदेशाची उपाध्यक्ष. आपल्या सर्वांना मी सांगू इच्छिते, इथे जे आम्ही सगळ्या महिला वर्ग जमलेलो आहोत, आज तुमच्याशी आम्ही बोलत आहोत, ह्याचं सगळं श्रेय महात्मा फुले आणि क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांना देतं, कारण शिक्षणाची कास त्यांनी आमच्यापाशी दिली म्हणून खऱ्या अर्थाने आम्ही महिला आपल्यासमोर उभे आहोत. आज आम्ही सगळे एकत्र या ठिकाणी येऊन जिल्हाधिकारी कार्यालयात निवेदन देण्याचं एक कारण म्हणजे 11 जुलैला फुले या दाम्पत्यावर एक चित्रपट प्रदर्शित होत आहे आणि त्याचा टीजर काही दिवसापूर्वी रिलीज झाला आणि त्या टीजरमध्ये एक दृश्य दाखवलेलं आहे की आमचा एक छोटा बटू, ज्याची मुंज झालेली आहे, जानवं आणि शेंडी आहे आणि हा बटू तिथे चिखलफेक म्हणा किंवा शेणफेक करत आहोत. तर समस्त ब्राह्मण समाजाच्या भावना याच्यामुळे दुखावल्या गेलेल्या आहेत, कारण जानवी आणि शेंडी ही आमच्या अस्मितेचा विषय आहे खरं तर. आणि अशा चित्रपटाच्या प्रसिद्धीसाठी अशी काही दृश्य वापरणं हे घृणास्पद आहे असं आम्हाला वाटतं. वस्तुस्थिती अशी आहे, आपल्या सर्वांनाच माहीत आहे की ज्या वेळेला सावित्रीबाई फुलेंना महिलांसाठी शाळा सुरू करायची होती तेव्हा पुणे येथे आमचे जे ब्राह्मण आहेत भिडे यांनी त्यांचा भिडेवाडा दिला होता. आज सावित्रीबाई फुलेंचं स्मारक त्या ठिकाणी आहे. मग भिडे यांनी जर त्यांचा वाडा त्यांना या चांगल्या कार्यासाठी दिला होता तर ब्राह्मण समाजाचा याला निषेध असण्याचं काही कारणच नाही आहे. मग जाणीवपूर्वक तुम्ही TRP वाढवण्यासाठी जर अशा काही गोष्टी त्याच्यामध्ये करत असाल तर हे निंदनीय आहे. दुसरी एक गोष्ट मी आपल्या निदर्शनास आणू इच्छिते की पूर्वी ब्राह्मण समाजामध्ये पतीच्या निधनानंतर त्या महिलेला, विधवेला केशवापन करण्याची जी पद्धत रूढी होती आणि अत्यंत क्लेशदायक ही महिलांसाठी होती, तर ही रूढी महात्मा फुलेंनी पुढाकार घेऊन समाजामधून काढली ती. त्याच्यासाठी त्यांनी नाभिक समाजाचा संपसुद्धा घडवून आणला होता. म्हणजे ह्याचा आपण जर विचार केला तर ह्या जातीतलं कम्युनिकेशन त्यावेळेला किती चांगलं होतं. आणि माझ्या आठवणीनुसार त्यावेळेला फुलेंनी सांगूनही ठेवलं होतं की कदाचित पुढच्या पिढीमध्ये, भवितव्यामध्ये जातीय तेढ निर्माण होतील, तर असं कुणीही करू नये. म्हणजे अशी शिकवण देणारे आमचे आदर्श महात्मा फुले आणि खरोखर त्यांच्यावर चित्रपट येतोय हे आमच्या सर्वांना अभिमानास्पद आहे, कारण असे आदर्श आमच्या पुढच्या युवा पिढीपर्यंत पोचले पाहिजेत. परंतु हे आदर्श पोचवताना त्याच्यामध्ये अशी कुठलीही आक्षेपार्ह दृश्य नसावीत की जेणेकरून एका विशिष्ट समाजाच्या भावना दुखवल्या जातील. आणि आता आपण जर समाजाची स्थिती जर बघितली तर मला वाटतं ही काहीशी अशी आहे. त्यामुळे आमची सर्वांची सरकारला, त्यांच्या सांस्कृतिक खात्याला, सेन्सॉर बोर्डला, या चित्रपटाच्या निर्मात्यांना, दिग्दर्शकांना नम्र विनंती आहे की तुम्ही हे दृश्य काही सेकंदाचंच आहे, हे या चित्रपटातून वगळावं. अन्यथा आमच्यातले जे लहान मुलं आहेत, बटू मुलं आहेत, यांच्या सुद्धा मनावर गंभीर परिणाम होणार आहे. ह्याची सुद्धा दखल आपण सर्वांनी घेणं गरजेचं आहे. आणि चित्रपट हे असं प्रसिद्धी माध्यम आहे की समाजाच्या तळागाळातल्या व्यक्तीवर ह्याचा इम्पॅक्ट खूप मोठ्या प्रमाणामध्ये होतो. तर आमची शांततेमध्ये नम्रतापूर्वक सर्वांना विनंती राहील की त्वरित हे आक्षेपार्ह दृश्य यातून काढलं पाहिजे. शिवाय अशी एक विनंती राहील याच्यामध्ये की सेन्सॉर बोर्ड आणि आमचे काही ज्येष्ठ लोक, दिग्दर्शक यांच्या समन्वयानं हा चित्रपट प्रदर्शनापूर्वी आम्हाला दाखवला गेला पाहिजे. म्हणजे त्याच्यामध्ये आणखीन काही जर आक्षेपार्ह असेल तर आम्ही ते त्यांना सुचवू की हे नको ह्याच्यामध्ये, हे तुम्ही वगळा आणि मग हा चित्रपट प्रदर्शित करा. सो मी पुन्हा एकदा आपल्या सर्व मीडियाच्या प्रतिनिधींना धन्यवाद देते. जय परशुराम, जय परशुराम.
जय परशुराम, जय परशुराम.